सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर डायरेक्ट व्हिडिओ बघा, स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपमधून आहे बरं का. जो की आपला जो एरिया आहे तो आपला विजिटचा एरिया आहे आणि भरपूर ताईंना आपल्या नवीन शॉपला विजिट करायचे आहे. तर बऱ्याचशाच ताई नवीन शॉपला विजिट करू शकतात, विजिट चालू आहे. आणि आपलं जे शॉप आहे ते चिंचवडपासून एक 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर ज्या ताईंना आपल्या शॉपला व्हिजिट करायचे आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हिजिट करा. कालच्या बघा व्हिडिओमध्ये भरपूरसे कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट बुक झाले. कारण कसं असतं, मार्गशीर्ष चालू झाला की ह्या वर्षी मुकुटची प्राइस पुढच्या वर्षी डबल होते, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. ह्या वर्षी जर तुम्हाला मुकुट 290, 390, 450ला मिळत असेल तर तो पुढच्या वर्षी डायरेक्ट 850 रुपये त्याची किंमत होऊन जाते. कारण कसं असतं, वर्षभरामध्ये सगळ्या गोष्टींच्या प्राइस ह्या वाढलेल्या असतात. त्यामुळे यंदाच्या वर्षी, ह्याच वर्षी तुम्ही कोल्हापूर महालक्ष्मी आईचा होलसेलमध्ये सुंदर असा मुकुट तुम्ही घेऊन ठेवा, जेणेकरून कसं असतं पुढच्या वर्षी पूजा करता येते. किंवा अचानक बघा मार्च महिना येतो, कुरिअर कधी कधी लेट होतं मिळायला. त्यामुळे बघा प्रत्येक सणाची तयारी अगोदरपासून करा, कारण आपला वेळ सुद्धा वाचतो. कारण कसं असतं, मार्गशीर्ष किंवा गौरी गणपती ह्या सणामध्ये मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी असते. पूजा साहित्य किंवा खरेदी करायचं म्हणजे आपल्याला हवी तशा गोष्टी कधी कधी मिळत नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्हाला मी भरपूर आपल्या शॉपमधलं पूजा साहित्य दाखवणार आहे. अगदी होलसेलमध्ये जे आहे ते सुद्धा बघा. होलसेलमध्ये कुंचन आहे, होलसेलमध्ये कामाक्षी दिवा आहे, होलसेलमध्ये अष्टलक्ष्मी दिवा आहे. अगदी स्वस्त दरामध्ये आणि होलसेलमध्ये तुम्हाला भरपूरसं पूजा साहित्य परचेस करायला मिळणार आहे. त्यासोबत बघा भरपूरसे त्यांनी फिरोजा जे ब्रासलेट आहे हे माझ्याकडे ऑर्डर केलेलं आहे. तर ह्याचे रिझल्ट काय आहेत ताई, किंवा ह्याचा कशा प्रकारे आम्हाला आमच्या जीवनामध्ये उपयोग होईल, असे बरेचसे त्यांचे बरेचसेच मेसेजेस होते. तर बघा हा आपलं संरक्षण करतो, प्रोटेक्शन करण्याचं काम हा झिबो कॉइन. अगदी बंदुकीतून सुटलेले गोळे सुद्धा आपल्याला स्पर्श करू शकत नाही, एवढं चांगली ह्याची सिक्युरिटी आहे बरं का. त्यामुळे तुम्ही नक्की फिरोजा ब्रासलेट तुम्ही तुमच्या हातामध्ये धारण करा, कारण सलमान खान सुद्धा हे फिरोजा त्यांच्या गळ्यामध्ये आहे, त्यासोबत अंगठीमध्ये आहे आणि ब्रासलेट सुद्धा आहे. तर तुम्ही ज्यांना हवं आहे फिरोजा ब्रासलेट त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा. तर चला आपण सुंदरशा आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट करूया. तर बघा आता एका ताईंनी बघा नैवेद्याची केळीची पानं एकूण आपल्याकडे 1 डझन ऑर्डर केली, कारण त्यांच्या घरी काहीतरी जेवणाचा कार्यक्रम होता आणि केळीच्या पानावरती ताईंनी जेवणसुद्धा खूप छान प्रकारे वाढलं होतं बरं का. तर हे केळीचं पान आहे आपल्याकडं, तुम्ही बघू शकता सुंदर असं बघा हे केळीचं पान आहे खणामध्ये.
तर बघा, हे असं ताट आहे. ह्या ताटामध्ये तुम्ही केळीचं पान ठेवून तुम्ही पूजाविधी सुद्धा करू शकता. तर ज्या ताईने हे सुंदर असं बघा केळीचं पान हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ताईंना हे केळीचं पान हवं त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. हे जाळीचं ताट आहे बरं का. धनलक्ष्मी कुंचन सेवा करण्यासाठी भरपूर ताईंनी मला ह्याची इन्क्वायरी केली होती किंवा तुमच्या घरी एखादी पूजा आहे, बर्थडे आहे किंवा प्रत्येक पूजेमध्ये आपल्याला हे ताट गरजेचं आहे. ह्याला जाळीचं ताट असं म्हणतात. क्वालिटी खूप उत्तम आहे. विधिवत पूजा करून आम्ही हे ताईंना देतोय. तर ज्या ताईंना हवं तरी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा, हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर असा मुकुट आहे. तुम्ही बघू शकता, अगदी होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. हा सुद्धा किती सुंदर मुकुट आहे बघा. भरपूर क्वांटिटीमध्ये मुकुट आपल्याला अवेलेबल आहेत. हा बघा, बालाजी आणि लक्ष्मी दोन्ही कॉम्बिनेशनमध्ये हा मुकुट आहे. त्यात बघू शकता ह्याच्यामध्ये कानातले असे सुंदरसे फुलं आणि सुंदरसा मुकुट आहे. त्यासोबत बघा महालक्ष्मीचा हा सुद्धा बघा खूप सुंदर मुकुट आहे. ह्याचा खूप भरभरून रिस्पॉन्स आला होता. भरपूर ताईंनी आपल्याला हा मुकुट ऑर्डर केलेला आहे आणि खूप भारी आहे बरं का. तुम्ही बघू शकता पूर्ण स्टोनवरचा आहे हा मुकुट. हा तुम्हाला पुढच्या वर्षी अगदी डबल किमतीमध्ये मिळणार आहे, कारण प्रत्येक वर्षी प्राईस वाढल्या जातात. त्यामुळे ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. त्याच बघू शकता कोल्हापूर महालक्ष्मी आईची धनाचा वर्षाव करणारी फोटो फ्रेम भरपूर ताईंना हवी होती, तर ही सुद्धा अवेलेबल आहे. आणि आपल्या घरामध्ये धनाचा वर्षाव करणारा फोटो नक्की ठेवा. उठल्या उठल्या माता लक्ष्मीचं दर्शन घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये जसं हवं तसं धन, ऐश्वर, वैभव मिळेल. आणि हा फोटो तुमच्या व्यवसायामध्ये सुद्धा लावू शकता. कमळ आसनावरती बघा माता लक्ष्मी विराजमान आहे. त्याचबरोबर बघू शकता गायत्री मंत्राची सुंदर अशी फ्रेम. आता गायत्री मंत्र म्हणजेच आपल्या आयुष्यामधल्या बऱ्याचशाच अडचणी दूर करतो. रोगराई असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन हे गायत्री मंत्रामध्ये आहे. आणि गायत्री मंत्र आपण असं सहज बोलत नाही. त्यामुळे बघा गायत्री मंत्राची फ्रेम नक्की तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवा. आणि त्याच्यामध्ये बघा मनी मॅग्नेट पॅरेट आहे. आता मनी मॅग्नेट पॅरेट म्हणजे काय, लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन, दगड. व्यवसायामध्ये, उद्योगामुळे लक्ष्मी आपल्या व्यवसायामध्ये आकर्षित होते, लक्ष्मी येत जात राहते. त्यामुळे तुम्हाला चांगला धनाचा किंवा आर्थिक लाभ होतो. त्यामुळे तुमच्या व्यवसाय जर असेल तर त्याच्यामध्ये नक्की मनीमॅट पॅरेटची फ्रेम आणि गायत्री मंत्र सोबत ठेवा. घरामध्ये सुद्धा अगदी चालतं. ज्यांच्या दुकानामध्ये, शॉपमध्ये ठेवण्यासाठी जागा नाहीये त्यांनी घरामध्ये जर ह्याची विधिवत पूजा केली तर त्याचे रिझल्ट तुम्हाला व्यवसायामध्ये चांगलेच मिळणार. तसंच बघा आपल्या मुलांच्या स्टडी रूममध्ये किंवा अगदी हॉलमध्ये सुद्धा तुम्ही आपल्याकडली गायत्री, आपल्याकडली बघा ही सरस्वती मंत्राची फ्रेम ठेवू शकता. सरस्वती माता म्हणजे काय, तर सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. ज्या ताईंना सरस्वती मातेची सुंदर अशी ही फ्रेम हवी त्या ताईंनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का आपल्याकडल्या पूजा साईजची. त्याला बघू शकता आता सत्यनारायण पूजेचा भरपूर ताई आपल्याकडं पुडा मागतात, तर हे सत्यनारायणचा पूजेचा पुडा आहे बरं का आपल्याकडला. तर ह्याच्यामध्ये काय काय आहे असे भरपूरशा ताईंचे प्रश्न असतात. तर बघा सत्यनारायण भगवानचा एक ह्याच्यामध्ये फोटोसुद्धा तुम्हाला येतो, हा तुम्ही लॅमिनेशन करून घेऊ शकता. त्यासोबत बघा ह्याच्यामध्ये कापूर आहे, सिंदूर आहे, त्यासोबत बघू शकता ह्याच्यामध्ये वाती आहेत. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये मधसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता मध आहे ह्याच्यामध्ये.
सत्यनारायण पूजेचा पुडा आहे, त्यामध्ये मध आहे. तर सगळं सत्यनारायणच्या पूजेसाठी जे जे साहित्य लागतं, हळदी कुंकू वगैरे अगदी सगळं साहित्य ह्याच्यामध्ये आहे. अक्षत आहे, माचीस आहे, त्याचबरोबर बघू शकता काला भूत अत्तर आहे ह्याच्यामध्ये. त्याचबरोबर बघा ओटी आहे, agarbatti आहे, धागा आहे, त्याचबरोबर बघा रांगोळी आहे, म्हणजे खडी साखरसुद्धा आहे बरं का. जे जे सत्यनारायण पूजेसाठी लागतं, हळदी कुंकू आहे, तुम्ही बघू शकता. जे जे सत्यनारायण पूजेसाठी लागतं ते सगळं पूजा साहित्य अगदी ह्याच्यामध्ये तुम्हाला एकाच पुड्यामध्ये मिळणार आहे. अत्तरसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. तर हा सत्यनारायण पूजेचा आपल्याकडला हा पुडा आहे बरं का. आणि हा तुम्हाला आपल्याकडे मिळेल ज्या ताईंना हवा आहे सत्यनारायणसाठी, जसं की नवीन घराची तुमच्या वास्तुशांती आहे, गृहप्रवेश आहे किंवा हवन करायचं आहे, तर अशा वेळी बघा आपल्याकडे सुंदर असा सत्यनारायणचा पुडा मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. त्यासोबत बघू शकता तुम्ही व्यापार वृद्धी यंत्र, ह्याला व्यापार वृद्धी यंत्र असं म्हणतात, हे सुद्धा अवेलेबल आहे. कुबेर यंत्र सुद्धा अवेलेबल आहे आणि श्रीयंत्र सुद्धा अवेलेबल आहे. महामृत्युंजय म्हणजेच रुद्रयंत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. रुद्रयंत्र आहे, त्यासोबत श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे आणि हे बघा व्यापार वृद्धी यंत्र आहे. श्रीयंत्रामध्ये मोठा साईज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि कुबेर यंत्रामध्ये सुद्धा मोठा साईज अवेलेबल आहे. तुम्हाला जे यंत्र हवं त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा, अगदी होलसेल किमतीमध्ये मिळणार आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म ही नेमप्लेट बऱ्याच ताईंना हवी आहे, कारण कसं असतं आपल्या घरामध्ये अन्न वाया जाऊ नये आणि त्याच्यात त्या तांदूळ म्हणजे जसं की आपण भात करतो वाया जाऊ नये, कारण कसं असतं तांदळामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे आणि प्रत्येक अन्नाची प्रत्येकाला किंमत असायला पाहिजे, कारण जे कष्ट करतो आपण ते त्याच्यासाठी करतो आणि ते अन्न योग्य प्रकारे आपण आपल्या आहारामध्ये बनवा आणि चांगला सात्विक आहार घ्या. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे स्वामींची सुद्धा बघा ही फ्रेम आहे, तुळजाभवानी मातेची सुद्धा आपल्याकडे फ्रेम आहे. ज्यांचं कुलदैवत आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा, ज्या ताईंना हवं त्यांनी मेसेज करा. आता बघा अष्टगंध, आता आपल्याकडला अष्टगंधाची क्वालिटी खूप उत्तम आहे. हे बघा अष्टगंध आपल्याकडला उत्तम क्वालिटीचा आहे, तुम्ही बघू शकता. केशर अष्टगंध हा मी सगळ्या देवी देवतांना वापरते, तुम्ही उमऱ्याला हळदीचं लिंपण वगैरे करण्यासाठी किंवा अगदी देवी देवतांना लावू शकता. तर बघा हे आपल्याकडला केशर अष्टगंध आहे. त्याचबरोबर बघू शकता श्री स्वामी समर्थ गंध सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, जो गंध हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. त्याच बघा अगरबत्तीमध्ये बघा आपल्याकडल्या अगरबत्त्या ज्या आहेत, रात्री ओंकारने जो व्हिडिओ केला केमिकल नसणारे आहेत, केमिकल विरहित आपल्याकडल्या अगरबत्ती आहेत. तर ही बखूर agarbatti खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का, ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. त्यात बघा शिवफ्लोरा मसाला agarbatti आहे, शिवफ्लोरा, ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे रजनी रातराणी, आता हा नवीन फ्लेवर आहे बरं का, भरपूर ताईंचा खूप रिस्पॉन्स चांगला आहे. ज्यांना रातराणीचा फ्लेवर आवडतोय त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्यासोबत बघा चाफा, म्हणजे तर चाफ्याचा स्मेल आता वास सगळ्यांनाच आवडतो, तर चाफा agarbatti सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष agarbatti, बरोबर 1.5 तास चालते बरं का, नॅचरल मसाला रुद्राक्ष agarbatti सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. फक्त एक स्टिक लावा, बरोबर 1.5 तास चालणारी रुद्राक्ष agarbatti.
गुगुळ हे बघू शकता, नॅचरल मसाला agarbatti गुगुळ ही सुद्धा खूप छान क्वालिटीची आहे. ज्या ताईंना हवी ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सतत निगेटिव्हिटी असेल किंवा फ्रेश वाटत नसेल अशांनी शुद्ध भीमसेन कापरापासून बनलेली भीमसेन आणि तुळशीची agarbatti आपल्याकडे मिळते. ह्याने तुमच्या घरामध्ये दिवसभर पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि वातावरण असं आनंदी, हॅप्पी, मंगलमय राहतं आणि वाईट निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे तुम्ही भीमसेन agarbatti नक्की तुमच्या घरामध्ये वापरा. ह्याची सुद्धा 1 तास चालते, ह्याचा वास तुमच्या घरामध्ये दिवसभर दरवळतो. त्याचबरोबर बघू शकता मोगरा. आता बऱ्याच ताईंना मोगरा खूप आवडते, तुमच्या बजेटमध्ये आहे. मोगरा ज्यांना सुगंध आवडतो त्या ताईंनी नक्की मोगरा agarbatti ऑर्डर करा. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली खूप चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या अगरबत्ती आहेतच. कादंबरी ही सुद्धा agarbatti खूप सुंदर आहे बरं का, ह्याला सुद्धा खूप भरभरून रिस्पॉन्स आहे ताईंचा. दिवसाला आपल्या अगरबत्तीचं 200 ते 250 बुकिंग असतं. तुळशी लव्हेंडर हे बघू शकता, नॅचरल तुळशी लव्हेंडर agarbatti आहे. ज्याला तुळस म्हणजे पवित्र मानली जाते, ज्याला तुळशी लव्हेंडर agarbatti हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. त्याच बघू शकता रोजवूड नॅचरल agarbatti आहे गुलाबाची. माता लक्ष्मीच्या सेवेसाठी मी नेहमी सांगते की गुलाबाची agarbatti नक्की तुम्ही लावा. नॅचरल agarbatti आहे आणि क्वालिटीची उत्तम आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तसंच बघा केसर हिना सर्व ताईंना आवडणारी आणि उत्तम क्वालिटीची बघा केसर हिना agarbatti, ह्याची क्वालिटी खूप सुंदर आहे आणि सुगंध छान आहे. केसर माता लक्ष्मीला प्रिय आणि हिना स्वामींना, त्यामुळे ही सुद्धा agarbatti आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रिय केवडा नक्षत्रम केवडा agarbatti सुद्धा अवेलेबल आहे, ही सुद्धा तुम्ही आपल्याकडे ऑर्डर करू शकता. त्याचबरोबर बघू शकता चंदन, गोल्ड चंदन ही agarbatti भरपूर ताईंना दादांना आवडते, कारण चंदनाचा सुगंध दिवसभर आपल्या घरामध्ये दरवळतो. आणि ज्या ताईंना आमच्या अगरबत्त्या आवडतात आणि क्वालिटी चांगली आहे असं वाटतं त्या ताईंनी कमेंट नक्की करा. त्याचबरोबर बघू शकता धूपकोन, आता धूपकप जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहे. हे बघा वेदाचा धूपकप आहे 12 पीसचा. त्यासोबत बघा बखूरचा सुद्धा धूपकूप आहे खूप छान क्वालिटीचा. त्यासोबत बघा वेदा लोबान सांब्राणी धूपकप आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. वेदा हे बघा वेदा सुद्धा धूपकप आहे, 12 पीस आहेत, खूप छान धूपकप आहे हा. आणि गोवेचा सुद्धा आपल्याकडे धूपकप आहे, तर धूपकप सुद्धा आहे. त्यासोबत बघू शकता कापूर, शुद्ध भीमसेन कापूर जो की 50 ग्रॅमचा सुद्धा कापूर आहे आपल्याकडं, 100 ग्रॅमचा सुद्धा आहे आणि 250 ग्रॅमचा सुद्धा आहे शुद्ध भीमसेन कापूर. त्याचबरोबर बघू शकता हे गुलाबजल, पवित्र जल आणि गोमूत्र हे सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. देवी देवतांना अभिषेक करताना नक्की गुलाबजल आणि पवित्र जल मिक्स करा पाण्यामध्ये. हळदीचं लिंपण किंवा देवी देवतांना अलंकारित करताना सुद्धा तुम्ही ते मिक्स करू शकता. आणि घरामध्ये गोमूत्र नक्की शिंपडा, कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी दूर होते. त्याच बघू शकता अर्धा तास चालणारा तुपाचा डब्बा आपल्याकडे 30 वातींचा आहे आणि बरोबर 1 तास 10 मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये एकूण 50 वाती आहेत. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याचं बघू शकता चंदन, चंदनचा धूपकोन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि खूप सुगंध छान आहे बरं का, चंदनचा आहे. त्यासोबत बघा गोकुळचा आहे, परफ्यूमचा सुद्धा धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहे. जो हवा त्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. गुलाब, आता गावरान गुलाबाचा सुगंध खूप छान आहे आणि माता लक्ष्मीला प्रिय आहे.
तर बघा हा गुलाबाचा सुद्धा आपल्याकडं स्टिक अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बघू शकता चंदन, हे बघा चंदनची सुद्धा धूपस्टिक अवेलेबल आहे. आणि ह्याच्यामध्ये बघा मोगरा, 3 फ्लेवर ह्या धूपस्टिक मध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हवे ते लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा दिवा आणि भरपूर ताईंनी ह्या दिव्याला खूप चांगला रिस्पॉन्स दिला, भरभरून प्रेम दिलं बरं का. कारण हा दिवा जो आहे तो भरपूर ताईंना आवडतोय. अगदी तुमच्या बजेटमध्ये आणि छोट्या साईजमध्ये देवघरामध्ये, शॉपमध्ये किंवा एखाद्याला भेट गिफ्ट देण्यासाठी सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. प्रकट दिन येतोय, स्वामींच्या मूर्त्या, दत्तगुरूंच्या मूर्त्या आणि सगळ्या देवी देवतांच्या, कामधेनू, गजांत लक्ष्मी, व्यंकटेश्वर बालाजी, विष्णू भगवान, सगळ्या दगडूशेठ गणपती बाप्पा, नजरबट्टू, सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि अगदी तुमच्या बजेटमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा शॉपला नक्की व्हिजिट द्या आणि स्वामी मूर्ती आर्टमध्ये पूजा साहित्य खरेदी करा. आणि बघा काका आलेले आहेत नकाते वस्तीवरून कुंचन सेवा घ्यायला आपल्याकडं. तर काकांनी कुंचन सेवा घेतलेली आहे. काका तुम्ही चॅनलच्या माध्यमातून आले का? चॅनल बघितलं होतं का आपलं?
नाही.
मग
फोन आला पण ठिकाणी जावा आणि तेवढं घेऊन या.
घेऊन या. तर कुंचन सेवा घ्यायला गावाकडून त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी पाठवले. तर बघा ही कुंचन सेवा त्यांनी घेतलेली आहे. गुंज, पवळा, गोमती चक्र, कवड्या, ब्राऊन कवड्या, पंचरत्न बांगड्या, हे बघा जास्वंद, पारिजातक, उधळायचं फूल, लवंग, मोती, श्रीफळ, हळकुंड, अक्षदा, हे सगळं कुंचन सेवेचं साहित्य घ्यायला काकांना गावाकडून फोन आला होता, इथं जाऊन घेऊन या. आणि आपल्याकडलं कुंचन बघा होलसेलमध्ये मिळणार आहे 750ला. भगवान विष्णूंची सुद्धा प्रतिमा आहे, फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर क्वालिटीचा कुंचन आपल्याकडे उपलब्ध आहे. कारण होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि खूप सुंदर क्वालिटीचा कुंचन आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर हा ओंकारदाचा रात्रीच्या व्हिडिओला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, कमेंट करा आणि तो स्वामी मूर्ती आर्टला त्याचे व्हिडिओ असतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याला सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे तर आपलं असं शॉपचं अजूनही काम चालू आहे बरं का, कारण सामान वगैरे लावायला थोडासा वेळ लागतोय, पण तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. तर बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचे बघा सुंदर असे मुकुट आणि होलसेलमध्ये मिळणार आहे बरं का तुम्हाला. पुढच्या वर्षीची किंमत डबल होते, त्यामुळे ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. तर बघू शकता हा दिवासुद्धा भरपूर ताईंना आवडतोय बरं का, खूप सुंदर आहे, स्वस्तिक दिवा आहे. त्यासोबत बघा पिंपळाच्या पानाचे दिवेसुद्धा अवेलेबल आहेत. कामधेनू गाईसुद्धा आपल्याकडं आहे, खूप सुंदर क्वालिटीची. कबशी पितळेमध्ये बघा कबशी सुद्धा अवेलेबल आहे, नैवेद्याची वाटी सुद्धा अवेलेबल आहे आणि डिनर सेट. आता कसं ज्यांच्या घरी लहान मुली वगैरे आहेत त्यांनी नक्की डिनर सेट ऑर्डर करा, कारण बघा पितळेचा आहे आणि क्वालिटी उत्तम आहे आणि जड आहे. देवी देवताला पाणी ठेवण्यासाठी बघा लोटी भांडं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याच बघू शकता घंटी उपलब्ध आहे. भगवान आपल्याकडे बघा व्यंकटेश्वर बालाजी, त्यासोबत धन्वंतरी सुद्धा मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे.
तुळजाभवानी माता, अन्नपूर्णा माता, सगळ्या स्वामींची मूर्ती बघा, कमंडलू पादुका असणारी. आता प्रकट दिन येतोय त्यामुळे स्वामींच्या मूर्तींचं बुकिंग चालूच आहे.
हा, ते एवढं त्याच्यात आहे म्हणजे
त्याचबरोबर कुबेर भगवानांची मूर्ती बघा, सुंदर अशा कुबेर भगवानच्या मूर्त्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, तुम्ही बघू शकता.
हां.
त्रिपुरा सुंदरी माता म्हणजे विश्वातली सुंदर देवता, ब्युटिशियन ज्यांचं पार्लर आहे त्यांनी नक्की पूजा करा. त्याचबरोबर शिवलिंग उपलब्ध आहे, लक्ष्मीची मूर्ती उपलब्ध आहे, कामाक्षी दिवा होलसेलमध्ये आहे, तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, स्वामींची बघा 2.5 इंच मूर्ती आहे, गजांत लक्ष्मी आहे, त्यासोबत बघा विष्णू लक्ष्मींची सुद्धा सुंदर अशी मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे.
हा, सांगतो ना सांगतो. हा हा,
तर असं हे सामान आपल्याला देवी देवतांचं मिळतं.
चालेल चालेल.
पंचारती ह्याच्यामध्ये बघा तुम्ही पंचारतीमध्ये बघा तुम्ही 5 तुपाचे दिवे लावून पंचारती सुद्धा देवी देवतांची करू शकता. मोर समय भरपूर ताईंना आवडणारे बघा मोर समयची जोडी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघू शकता सुंदर असे बघा हे सगळ्या पूजा साहित्य, धूपदाणी, त्याचबरोबर मोर धूपदाणी आपल्याकडे अवेलेबल आहे, कुबेर दिवा आहे, त्याचबरोबर बघू शकता लक्ष्मी कुबेर दिवा आहे. खूप सुंदर असे दिवे आणि हे बघा कमळाची धूपदाणी सुद्धा आहे, खूप सुंदर अशा धूपदाणी आहेत. डिश सुद्धा उपलब्ध आहे. हे बघा कुंचन सेवेसाठी शंखचक्र जोडी ही सुद्धा तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार आहे. शंखचक्र जोडी ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. तर दिवे सुद्धा आहेत, सुंदर असे पूजा साहित्य आहे. हे मोराचे दिवे आहेत, क्वालिटी उत्तम आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पान दिवे आहेत होलसेलमध्ये. अष्टलक्ष्मी दिवे सुद्धा बघा एक 2-3 दिवसामध्ये डिस्पॅचिंग होत आहेत, तयार झालेले आहेत आपले अष्टलक्ष्मी दिवे. आता बघा ही राऊंड शेपची समय भरपूर ताईंनी खूप चांगला प्रतिसाद दिला, कारण ह्या समयची क्वालिटी तशी उत्तम आहे. त्याच बघा कामाक्षी दिवा छोट्या मोठ्या दोन्ही साईजमध्ये आहे आणि अष्टलक्ष्मी दिवा फक्त 1750 होलसेल किमतीमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे बघा सुंदर असे दोन्ही साईडला मोर आहे, तुम्ही बघू शकता. अगदी होलसेलमध्ये तुम्हाला 1750 रुपयेमध्ये मिळणार आहे. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी मेसेज करा. हे बघा लोटस आपल्याकडे बघा स्मॉल लोटस दिवे सुद्धा अवेलेबल आहेत, खूप सुंदर आहेत. त्याच बघा स्वामी स्वरूप दीप आहे, विष्णू लक्ष्मी यंत्र आहे. त्याच बघू शकता हा नंदादीप, ह्याला नंदादीप असं म्हणतात. अखंड दीप बघा 3-4 साईजमध्ये अवेलेबल आहे. मनी मॅग्नेट पॅरेट लक्ष्मी आकर्षित करणारा स्टोन सुद्धा अवेलेबल आहे. कुंचन सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडं होलसेलमध्ये. हळदी कुंकू ठेवण्यासाठी बघा हे मार्बलचं हळदी कुंकवाचे करंडे आणि खाली ट्रे आहे बरं का. ज्या ताईंना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. बेस्ट ऑप्शन आहे हळदी कुंकवासाठी. हे मोराचा हळदी कुंकवाचा करंड आहे, तुम्ही बघू शकता. मार्बलमध्ये बघा हळदी कुंकू तुम्ही इथं ठेवू शकता, खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. त्याचबरोबर गजांत लक्ष्मी मार्बलमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आणि देवी देवतांना बघा इथं असं agarbatti लावण्यासाठी स्टँडसुद्धा आपल्याकडे मार्बलमध्ये आहे, चौकी आहे मार्बलमध्ये. आदिमाया आदिशक्ती मूर्ती ठेवण्यासाठी आसनसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघा ही आपल्याकडे बघा काफिकनाथांची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे, दत्तगुरूंची आहे त्रिमुखी. भरपूर ताईंना हवी आहे प्रकट दिनसाठी. स्वामींचे आशीर्वाद मुद्रेमध्ये गाडीमध्ये किंवा अगदी घरामध्ये ठेवू शकता. श्रीपाद श्रीवल्लभांची मूर्ती, स्वामींची 5 इंच आदिमाया आदिशक्ती स्वरूपात स्वामी आई, स्वामींची बघा 5 इंच मूर्ती आहे. बाळूमामांची बघा दोन्ही साईजमध्ये अवेलेबल आहेत मूर्त्या, खूप सुंदर अशा.
गणपती बाप्पांची बघा उशीवाली पण आहे आणि मोदकवाली पण सुंदरशी मूर्ती आहे. त्यासोबत बघा गाय वासरूसोबत बाप्पाची मूर्ती, तुळजाभवानी मातेची मूर्तीसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांचं कुलदैवत तुळजाभवानी आहे, अगदी 1 फुटाची सुद्धा मोठी मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यात बघू शकता नजरबट्टू, सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा नजरबट्टू आहे आपल्याकडला, बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचा नजरबट्टू आहे. तुमच्या घराला वाईट शक्तीपासून संरक्षण, वास्तुदोष असेल तर तो दूर होतो. आणि व्यवसायामध्ये सुद्धा कसं असतं, काही निगेटिव्ह लोकांची नजर लागते, त्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये आणि घरामध्ये नजरबट्टू नक्की लावा. इविलय असं म्हणतात. सेवनचक्र ट्री म्हणजे आपल्या शरीरातले सेवनचक्र बॅलन्स करण्याचं काम हे सेवन स्टोन करतात. तर हे सेवनचक्र ट्रीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. भरपूर ताईंनी घेतलं आहे बरं का, ह्याचे चांगले रिझल्ट आहेत. त्यासोबत बघा सिल्वर आणि गोल्डन टू टोनमध्ये मार्बलमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. कोटिंग सिल्वर आणि गोल्डनचं आहे. दगडूशेठ बाप्पा छोट्या आणि मोठ्या दोन्ही साईजमध्ये दगडूशेठ बाप्पा सुद्धा अवेलेबल आहे. त्यासोबत बघू शकता लक्ष्मी, गणपती आणि श्रीकृष्णाची मूर्ती सुद्धा सुंदर क्वालिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना जे जे हवं ते लवकरात लवकर मिळेल. व्हॉट्सअपला मेसेज करा. कमळ आसनावरती बसले लक्ष्मी माता जी माझ्या देवघरामध्ये बघता, अगदी साक्षात डोळे वगैरे कोरीवपणा बघू शकता. आणि अन्नपूर्णा माता सुद्धा बघा गोल्डन कोटिंगमध्ये आहे. त्यासोबत स्वामींची मूर्ती जशी माझ्या देवघरामध्ये आहे. आता ही मूर्ती जी आहे ती ठाण्याला जाणार आहे आज. कालच आम्ही विधिवत स्वामींची पूजा केलेली आहे. त्यासोबत बघू शकता कुबेर भगवानांची मूर्ती सिल्वरमध्ये सुद्धा आहे, सिल्वर गोल्डन कोटिंगमध्ये सुद्धा आहे आणि सिल्वर कोटिंगमध्ये सुद्धा आहे. तर बघा कृष्णाज हँड मोरपीस आहे त्याला आणि सुंदर असे कृष्णाज हँड बघा व्हाईटमध्ये सुद्धा आहे आपल्याकडं आणि ब्लॅकमध्ये सुद्धा आहे. आणि कामधेनू, सगळ्या प्रकारच्या कामधेनूची गाई सुद्धा उपलब्ध आहे. त्याच बघू शकता सिल्वर आणि गोल्डनमध्ये गजांत लक्ष्मी, याचा तुला रिस्पॉन्स तर खूप छान आहे बरं का, कारण गजांत लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये असणं शुभ मानलं जातं, लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तर त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही सिल्वरमध्ये पण आहे आणि गोल्डन कोटिंगमध्ये सुद्धा आहे. सुंदर असे बघा गजांत लक्ष्मी. त्याचं बघा व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची मूर्ती सुंदर अशी, जी की बघा सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंगमध्ये सुद्धा आहे. माता लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, हे बघू शकता शुभ चिन्हासोबत, शुभ सिम्बॉलसोबत. त्यासोबत बघा शंखचक्र नाम, भरपूर ताईंनी शंखचक्र नाम मार्बलमध्ये ऑर्डर केलेलं आहे सिल्वर कोटिंग. तर अशा आपल्याला देवी देवतांच्या मूर्त्या उपलब्ध आहेत. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, व्हिजिट करा लवकरात लवकर. चिंचवड गावापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती आपलं शॉप आहे. ज्या ताईंना यायचं त्यांनी मेसेज करा, तुम्हाला ॲड्रेस लोकेशन शेअर केलं जाईल. तर बघा agarbatti सुद्धा भरपूर स्टॉक आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि नवीन हे स्टोरेज आहे बरं का, हे स्टोरेज आहे आणि पलीकडचं जे शॉप आहे ते व्हिजिटचं आहे. त्यामुळे डिस्प्लेला खूप गर्दी नाही केली, कारण बऱ्याच ताईंना बसता उठता येत नाही किंवा जागा कमी पडते, म्हणून आपण एवढं मोठं शॉप घेतलेलं आहे बरं का स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तर कुंचन बघा ज्या ताईंच्या ऑर्डरचे आहे सर्वांना विधिवत पूजा करून कुंचन दिले जातात. इकडे वस्त्राचं सेक्शन आहे, थोडेसे वस्त्र लावायचे बाकी आहेत. त्याचबरोबर बघू शकता इकडं सिल्वर कोटिंग आहे आणि इकडं बघा सगळं म्हणजे हे स्टोरेज आहे बरं का स्वामी मूर्ती आर्टचं. भरपूर क्वांटिटीमध्ये तुम्हाला सगळं पूजा साहित्य मिळेल. आणि बघा PCODचा ज्यांना प्रॉब्लेम आहे, PCOD ज्या ताईंना प्रॉब्लेम आहे, प्रेग्नन्सी राहत नाही आहे, भरपूरसे प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याकडे ब्रासलेट मिळतं, ते नक्की तुम्ही ऑर्डर करा. तर हे बघा, आपलं स्टोरेज इकडं अशा प्रकारे आहे. स्टोरेज भरपूर मोठं आहे आपलं. आणि विजिटला आपण का, कारण विजिट तुम्हाला बघता आलं पाहिजे सामान, म्हणून डिस्प्लेला थोड्या थोड्या गोष्टी आहेत, पण आपलं जे स्टोरूम आहे, जे स्टोरेज आहे, तिथं भरपूरसं साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, धूपस्टिक वगैरे भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असं बघा हे पूजा साहित्य आहे. लक्ष्मी मातेच्या फ्रेम, धनाचा वर्षाव करणारा, तुपाचे दिवे, हे बघा भरपूर क्वांटिटीमध्ये लक्ष्मी मातेच्या मूर्त्या सुद्धा आहेत. आणि असं आपलं प्रकारे स्टोरेज आहे, तुम्ही बघू शकता. जे ज्या त्यांना जे जे पूजा साहित्य हवं आहे त्यासाठी लवकरात लवकर स्वामी मूर्ती मेसेज करा. सगळे रांगोळी साचे आपल्याला उपलब्ध आहेत, बॉर्डर आहे, शुभचिन्ह आहे, जे हवं ते तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही सुद्धा छान छान पूजा साहित्य ऑर्डर करा. तर हे कमळाचे रांगोळी साचे बॉर्डरचे सुद्धा अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंना हवं त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.